कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू रहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू रहा. फक्त तुझ्याच डोळ्यांनी तुझं जग पहा. फक्त तुझ्याच डोळ्यांनी तुझं जग पहा. हास जेव्हा ओठ हसतील, रड जेव्हा डोळे रडतील. हास जेव्हा ओठ हसतील, रड जेव्हा डोळे रडतील. हसण्यावर अश्रूंवर तुझी सत्ता ठेवून राहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू रहा. काटे जरी बोटी रुततील, उपाट्यात पावले जळतील. काटे जरी बोटी रुततील, उपाट्यात पावले जळतील. फक्त तुला आवडलेलीच फुले वेचीत राहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू रहा. मुसळधार सरी येतील, तुझा अंगार विजवू बघतील. मुसळधार सरी येतील, तुझा अंगार विजवू बघतील. विझणाऱ्या ठिणगीवर फुंकर घालीत राहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू रहा. उसने मुकुट कोणी घालतील, जरी अंगरखे पेहरून सजतील. उसने मुकुट कोणी घालतील, जरी अंगरखे पेहरून सजतील. तुझ्या सुती वस्त्राचा अभिमान तू वहा. तुझ्या सुती वस्त्राचा अभिमान तू वहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू रहा. मग कुठेतरी कमळं फुलतील, सुगंध घेऊन वारे येतील. मग कुठेतरी कमळं फुलतील, सुगंध घेऊन वारे येतील. तुझ्या मोकळ्या गळ्यातले गीत तोवर गात रहा. तुझ्या मोकळ्या गळ्यातले गीत तोवर गात रहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू रहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू रहा.
धन्यवाद. कविता तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि अशाच तुम्हाला माहीत असलेल्या अजून काही कविता तुम्हाला ऐकायच्या असतील तर तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. Thank you.